जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आजपासनं ॲक्च्युअल प्रॅक्टिससाठी सुरुवात करतोय असं म्हणू शकतोय, कारण की आज मी करतोय वन डे पावनखिंड. एका दिवसात पावनखिंड, वन साईड डिस्टन्स आहे एक्क्याऐंशी किलोमीटर, ज्या बाजूनं मी करायला लागलो आहे. गावाच्या म्हणजे एक मधून रोड होता, त्याच्यामध्ये सहा किलोमीटर, टोटल बारा किलोमीटर डिस्टन्स सेव्ह होत होतं. पण पहिलं तर मला कंटिन्यू मॅप वगैरे बघायला लागलं असतं, कारण की आतले रोड मला माहिती नाहीत. आणि दुसरी गोष्ट ठीक आहे, म्हणजे आपलं अंतर कमी होते तर प्रॅक्टिस पण कमी होते. सो आपण कोल्हापूरच्या साईडनं जाणार आहे, जिथं आपल्याला सगळे रोड्स माहिती आहेत. सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी आपण जर्नी चालू केली आहे आणि बघू एटी वन किलोमीटर्स आपलं किती वेळामध्ये पूर्ण होते. सात तेवीस <clears throat> झालेले आहेत. एक तासामध्ये आपण कव्हर केलेले आहे तेरा किलोमीटर प्लस. आता सध्या मी फुलेवाडीमध्ये आहे. अरे भाई, पुढच्या दोन तासामध्ये टार्गेट आहे पंधरा पंधरा किलोमीटर, कारण की नंतर ऊन झाल्यानंतर ती गोष्ट आपल्याला जमणार नाही आहे. दोन तास होत आलेत आणि गिअर आपण शिफ्ट केले डाऊन, पण प्रॉब्लेम is gear shift होत नाही आहेत आणि छोट्या छोट्या जंपिंगला पण त्रास व्हायला लागला आहे. सो जर्नी चालून दोन तास पूर्ण व्हायला आलेले आहेत. आठ तेवीस आता होतील आणि मी दुसऱ्या तासामध्ये फुलेवाडी ते वाघबीळ, आता वाघबीळच्या घाटामध्ये आहे. सो एवढं डिस्टन्स कव्हर केलेलं आहे. कसं झालं इथून पुढं अशी धूळ खायची वेळ येणार आहे. हा रोड चूज केलेल्याचा हा एक मेजर त्रास होणार आहे. हा अंतर इथं कुठंतरी खाली पडला असेल. सो तेवढं डिस्टन्स आपलं पूर्ण झालेलं आहे. होपफुली दुसऱ्या तासामध्ये पण तेरा ते पंधरा किलोमीटरचं डिस्टन्स जे आहे ते मी कवर केलेलं असावं. सो आणि दुसरा एक प्रॉब्लेम असा झाला आहे की गिअर शिफ्टर्स व्यवस्थित काम करत नाहीत, त्याचा एक त्रास व्हायला लागला आहे. सो let's continue करू आपण पुढची जर्नी. पहिला तर माझा गिअरचा प्रॉब्लेम आहेच, ज्याच्यामुळं मला स्पीड वाढवता येत नाही, फास्ट जाता येत नाही किंवा चढतीला पण शिफ्ट करता येत नाही. आणि त्याच्यानंतर आता हा दुसरा प्रॉब्लेम चालू झाला, कच्चा रोड, ज्याच्यावरती यापेक्षा फास्ट तर जाऊच नाही शकत आहे. हा पहिली राईड जरा जास्तच वर्स्ट टर्न होताना दिसत आहे. ठीक आहे, जेवढे प्रॉब्लेम आत्ता जास्त तेवढे नंतर फेस करू शकतो.
Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you.
आपली जर्नी चालू होऊन तीन तास झालेले आहेत आणि <clears throat> मिसळीवरती मिसळीवरती ताव आपण मारलेला आहे. आणि टोटल जर्नीच्या ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट म्हणजेच आउट ऑफ वन सिक्स्टी किलोमीटर्सच्या फोर्टी किलोमीटर्सची जर्नी आपली पूर्ण झालेली आहे. That is also within three hours. इथून पुढं थोडीशी वाट लागणार आहे, कारण की हे बघा हा रस्ता तरी मी सिनेमॅटिक ऑन केले, त्याच्यामुळं ते एवढं <clears throat> video जो आहे तो स्टेबल असणार आहे. पण हे बघा या रस्त्यामुळं अरे सायकल के और मेरे पुर्जे पुर्जे हिल चुके हैं, पर्याय काय राहिलेला नाही आहे. आणि याच्यामुळं स्पीड पण आपलं भरपूर कमी झालेलं आहे.
सो दहा तेवीस दहा तेवीस अजून व्हायचं आहेत, दहा अठरा झालेत. चार तास आता आपले पूर्ण होणार आहेत आणि आपण पोचलेलो आहे बांबवडेमध्ये. बाकी आपले सेन्सस काम करत नाही आहेत, त्याच्यामुळं <laughs> माहीत नाही किती किलोमीटर आलोय, काय आलोय, बट I guess जास्त म्हणजे पन्नास पंचावन्न किलोमीटर झालं असावं टोटल चार तासामध्ये. बघू. हा ओह, कच्चे रोड की वजह से पुर्जे पुर्जे विस्कट चुके हैं. हा, बाकी काय विषय नाही. सायकलीची तर वाटच लागली असेल. काय विषय झाला आपल्याला काय माहीत नाही, बघत नाही आहे, कारण की ओळखीच्या एरियामध्ये आहे, त्याच्यामुळं तेवढा लोड घेत नाही आहे. काय पण झाला प्रॉब्लेम तर आपण सॉल्ट करू शकतोय. आता जर असा एक ओव्हर कॉन्फिडन्स झाला आहे. फक्त सध्या रेस टाईमसोबत चालू आहे. की सायकल कच्चा रोड किंवा कसा पण रोड असू दे, पळवतोयच पळवतोय. त्याचं कारण की संध्याकाळी म्हणजे मला वेळेत निघून वेळेत घरी जायचं आहे. तो लेट झाला तर रात्री सात किंवा आठ वाजेपासून पुढं असं म्हणजे सायकल सात वाजता आठ वाजता चालवायला लागली तर आपल्या सायकलला नाही प्रॉपर लाईट्स म्हणजे काहीच नाही आहे बेसिकली. अजून हा रोडच आहे जो वाट लावायला लागलाय सगळ्याची. बाकी एव्हरीथिंग गोईंग वेल, पण हा रोड कच्चा संपतच नाही आहे. पूर्ण राईड जे आहे मी म्हणजे वाघबीळपासून, हे बघा हे एक आणि इकडं पण स्पीड आहे दोन आहे, दोन गिअर. सो आतापर्यंत सगळ्यांनी इथून पुढची सगळी राईड जी आहे ती मला अशी, हो हे पडलो, ते मला सिंगल स्पीड आणि पहिल्या गिअरवरती चालवायची वेळ आलेली आहे. तसं बघायला गेलं तर वाघबीळजवळ झालेलं, मग मी पाठीमागं जाऊन कोल्हापूरमध्ये जाऊन हे रिपेअर करू शकलो असतो, पण मी रिपेअर न करता पुढं जायचा डिसिजन घेतला, कारण की आपल्या मेन मोठ्या राईड्स जेव्हा चालू होतील आणि आपण आपल्या सिटीपासून लांब असू तेव्हा हे सगळे प्रॉब्लेम्स तर येणारच आहेत. सो हे प्रॉब्लेम्स असेच फेस करावे लागणार आहेत आणि त्यासाठीच ही जी ही प्रॅक्टिस आपली चालू आहे. त्यामुळं मी पुढं यायचा निर्णय घेतला आहे. हा, let's see कुठंपर्यंत पेलतं आपल्याला. अकरा अठ्ठावीस झालेत आणि पोहोचलोय मी मलकापूरमध्ये. तिथून आपली जर्नी जस्ट पंधरा एक किलोमीटरची राहिलेली आहे. हा, तेरा किलोमीटरवरती आपला लास्ट स्टॉप आहे आणि इथून पुढं जो आहे तो प्रॉपर असा एक घाट आहे, घाट. सो मला पूर्ण वरती चढून जायचं आहे आणि वाजलेत बारा, बाराच एक मिनटं चेक करतो. येस, अकरा अठ्ठावन्न म्हणजे जवळजवळ बारा वाजलेले आहेत. आता मी मस्त रेस्ट करतोय. पाणी जे होतं ते संपलेलं, सो मी थंड बिसलरी जी आहे ती रिफिल केलेली आहे. सो थंड पाण्याचा आस्वाद आणि कुठेतरी हॉटेल बघून फक्त चहा, कारण की नाश्ता चांगला झालेला आहे माझा मिसळीचा ताव. टोटल नऊ किलोमीटरचा घाट आहे हा, जो चढायला सुरुवात मी केली आहे. रेस्टसाठी जागा भेटली तर रेस्ट घेणार आहे आणि पुढच्या दीड तासामध्ये हे जे राहिलेलं तेरा किलोमीटर आहे, नऊ किलोमीटरचा घाट आणि तिथून पुढं आत चार किलोमीटर पावनखिंड. सो हे बरोबर दीड वाजेपर्यंत पोचायचा आपला प्लॅन आहे. आता बघू, जवळजवळ सदुसष्ट किलोमीटरचं अंतर आपण पार पाडलेलं आहे, सदुसष्ट ते अडुसष्ट. तेरामधले दोन किलोमीटर पार झालेले आहेत. हे सगळे जे डोंगर आहेत, हे डोंगर माझे हिमालयचं प्रॅक्टिस करून घ्यायला लागलेत.
चढतीला आल्या आल्या स्पीड is zero के बराबर. शेवटचे आठ किलोमीटर वाट लागलेली आहे आपली, बट होईल. ही जी कमान दिसते इथून महाराज या वाटेतून पावनखिंडीकडे, म्हणजे ते तीन सहाशे मावळे आणि ते ते या मार्गातून पावनखिंडीकडे गेले होते. या साईडला, बॅक साईडला इकडं लागतं आपल्याला पन्हाळागड आणि इथून पुढं गेलं की ही जंगलाची वाट आहे. या वाटेनं पुढे गेल्यानंतर आपल्याला पावनखिंड लागते. आपण या रोडवरून एक साडेचार ते पावणे पाच किलोमीटर जी आपली जर्नी राहिलेली आहे ती जर्नी आपण कंप्लीट करणार आहे. खिंडीच्या आतल्या रोडला आलेलो आहे. इथून खिंड आपली चार किलोमीटर राहिलेली आहे. दीडपर्यंत पोचायचा प्लॅन होता, पण साडेबारा ते दीड असा दीड तासाचा वेळ नऊ किलोमीटरच्या घाटानेच घेतला. आज जात नाही, पण ही बघा, ही जी आहे इथं आत ह्या ज्या वाड्या वस्त्या आहेत, या वाड्या वस्त्यांच्या आत पावनखिंडीकडे जात असताना दुसरी वाडी आणि उजव्या बाजूला आत गेल्यानंतर एक शिवकालीन विहीर लागते. ही विहीर म्हणजे त्याच्या पाठीमागचा असा इतिहास आहे, शिवकालीन का आहे, कारण की या वाडी वस्तीमधला एक मुलगा महाराजांच्याकडे जेव्हा किल्ले पन्हाळा होता तेव्हा त्या किल्ल्यावरती पहारेकरी म्हणून जायचा. त्या वाडीमस वाडी वस्तीमधलीच एक आजी होती. ती आजी बोलली की कामाला जातोयस महाराजांच्याकडं तर तुझ्या महाराजाला सांग इथं लेकी बाळींना पिण्यासाठी पाणी नाही आहे आणि पाण्याची सोय कर. तेव्हा एक म्हणजे खालच्या लेवलवरती, एकदम बेसिक लेवलवरती काम करणारा जो व्यक्ती असतोय, आज पण त्याचं जे उत्तर आहे तेच उत्तर त्या आजींना त्या मुलानं दिलं की मी साधा एक किल्ल्यावरचा पहारेकरी, मी कसं महाराजांपर्यंत जाणार आणि मी कसं महाराजांना सांगणार की इथं विहीर बांधा म्हणून. तो निघून गेला कामावरती. कामावरती गेल्यानंतर हीच सेम चर्चा त्यानं ते आपल्या पहारे म्हणजे जे पहारेकरी होते मित्र, त्या सवंगड्यांसोबत त्याची ही चर्चा झाली.
अशी चर्चा झाल्यानंतर ही गोष्ट हळूहळू म्हणजे त्यांचे जे कोण मेन होते त्यांच्यापर्यंत गेली, त्यांनी परत पुढं सांगितलं. सो हे असं पुढं पुढं जाऊन महाराजांपर्यंत ही गोष्ट पोचली. आणि जेव्हा महाराजांपर्यंत ही गोष्ट पोचली तेव्हा महाराजांनी कानावरती पडताच तिथं त्या विहिरीची जी आहे विहीर बांधून दिली. त्या विहीर पाण्याची जे पिण्याच्या पाण्याची सोय त्या वाडीला करून दिली. आज पण आत्ता आपण तिथं गेलो तर त्या विहिरीचं बांधकाम एवढं चांगलं आहे की त्या विहिरीचा वरचा फक्त एक लेयर बांधकामाचा तो तेवढा निघाला आहे, बाकीचं बांधकाम बाकीची विहीर जशीच्या तशी आहे. सो त्या छोटीशी विहिरीची अशी गोष्ट होती.